ज्येष्ठ विचारवंत प्राचार्य डॉक्टर यशवंत पाटणे पासून त्यांनी आपल्या कवितेचं वेड लावले. साऱ्या महाराष्ट्राला त्यांनी वेड, त्यांचा सुरेल आवाज आणि त्यांची गायकी ही अक्षराच्या रूपानं सगळ्या महाराष्ट्राला सुपरिचित आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं का होईना पण आज हा ग्रंथोत्सव हा सबंध महाराष्ट्राचा एक वैभव ठरलेला कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाच्यासाठी आवर्जून उपस्थित असणारे आदरणीय धनंजय फडतरे साहेब, पोलीस निरीक्षक शाहूपुरी, या ठिकाणी आदरणीय काकासाहेब पाटील, उपाध्यक्ष जिल्हा परिषद महासंघ आणि आदरणीय जयेंद्र जाधव साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. पायगुडे साहेबांचे चिरंजीव आणि या ठिकाणी खास उपस्थित आपल्या कार्यक्रमासाठी उपस्थित मी त्यांचं अरुण जावळे अरुण जावळे या ठिकाणी उपस्थित त्यांचंही मनपूर्वक स्वागत करतो. आणि या प्रथमतः मी धनंजय फडतरे साहेबांचं स्वागत साहेबांना मी अशी विनंती करतो की आपण या कार्यक्रमाचं या कार्यक्रमाचे मर्म असणारे आदरणीय अरुण म्हात्रे साहेबांचं स्वागत आपण करावं. शाल ग्रंथ देऊन म्हात्रे सरांचं स्वागत होत आहे. मी आदरणीय काकासाहेब पाटील यांना विनंती करतो की सुप्रसिद्ध अभिनेत्री गौरीताई देशपांडे यांचं स्वागत. धन्यवाद. आचार्य डॉक्टर यशवंत पाटणे यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. प्रकाश पायगुडे यांनी दोन हजार सहा साली केलेलं सूत्रसंचलन आज कित्येक वर्षानंतर त्यांचा पुत्र आज आमच्या या व्यासपीठावर उपस्थित आहे. त्यांचं मनपूर्वक स्वागत. आमच्यावर नेहमीच प्रेम करणारे काकासाहेब काकासाहेब जयेंद्र जाधव साहेब सामाजिक कार्यकर्ते, अरुण जावळे साताऱ्यातील ज्येष्ठ पत्रकार आहेत, एक होनहोनणारे असे लेखक. एक अरुण दुसऱ्या अरुणचा सत्कार करतोय.
ह्याचं एक चांगलं उदाहरण म्हणजे हा ग्रंथ महोत्सव आहे. आपल्या सातारा जिल्ह्यातला आहे म्हणून आपला अभिमान असणं साहजिक आहे, परंतु पाटणे सर इतकं मी सखोल विस्तृत मार्गदर्शन करू शकत नाही, परंतु काही नोंदी आहेत त्या आम्ही अचूक घेत असतो आणि त्या नोंदीमध्ये हा ग्रंथ महोत्सव हा राज्यातला सगळ्यात आदर्श कार्यक्रम हा म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. आज सकाळपासून पाटणे सर, आमचे चिटणीस साहेब खऱ्या अर्थानं कार्यवाहक आहेत. सकाळपासून राजवाड्यापासून इथपर्यंत ग्रंथदिंडी त्यांनी आणली असेल. वास्तविक आम्हाला सकाळी निमंत्रण होतं, परंतु पूर्वनियत कार्यक्रमाला येता आलं नाही. परंतु परत पुढचे चार दिवस, आज जरी पहिल्या दिवसांनी गर्दी कमी असेल तरी उत्तर उत्तर गर्दी कशी वाढत जाती, पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे ती फुलत जाती, ह्याचा साक्षीदार गेली तेवीस वर्षे मी आहे. प्रचंड उलाढाल पुस्तकांची विक्री ह्या स्वरूपात इथं होत असते. अगदी कानाकोपऱ्यातून लोक जशी पंढरपूरच्या विठोबाला जातात तशी या ग्रंथमहोत्सवाला येणारी माणसं मी जवळनं पाहिलेली आहेत. आणि ह्या सगळ्याचं श्रेय कैलासवासी शिवाजीराव चव्हाणांपासून ते आमचे श्री चिटणीस असतील किंवा आमचे असलेले पाटणे सर असतील, ह्या सगळ्यांना ते जातं. प्रदीप कांबळे तर उत्कृष्ट सूत्रसंचालन कित्येक वर्ष करतायत आणि ते आम्हाला ऐकण्याचा सारखा लाभ मिळत असतो आणि असाच तो पुढे मिळत राहावा. अरुण म्हात्रे यांचं नाव मी बऱ्याच वेळा ऐकून एक उत्तम प्रसिद्ध कवी आहेत ते, आणि गौरी देशपांडे आम्ही मालिकेत टी व्हीवर पिक्चरमध्ये बघत असतो. आणि फार मोठ्या लोकांच्या सुरुवातीलाच कार्यक्रम ठेवून निश्चितपणे ह्या कार्यक्रमाची उंची वाढवायचं काम ह्या असलेल्या ग्रंथ महोत्सव समितीनं केलेलं आहे. कुणी येवो न येवो, कारण येणारी, कारण मी एवढ्यासाठी सांगतोय पाटणे सर, या ठिकाणी तुमचे असलेले दिनकर पाटील जे संचालक, शिक्षण संचालक होते, ह्या ग्रंथमहोत्सवाची सुरुवात ज्यावेळेस केली त्यावेळेस मी त्यातला थोडा खारीचा वाटा असणार आहे काय, कारण हे ग्राउंड.
महोत्सवाकरता मी या ठिकाणी काकांनी आता खूप काय बोललेलं आहे आणि त्यांनी सांगितलं त्याप्रमाणेच मी पोलीस निरीक्षक असल्यामुळं बोलणं हा माझा पिंड नाही आहे, तरी पण या ग्रंथ महोत्सवाला मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.
खरं तर लांडगे सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या व्हाव्यात असं मला वाटायला लागलं. इतकी सुंदर ओळख, इतकं सुंदर कार्यक्रमाचं प्रारंभ, त्याच्यासाठी वातावरण निर्मिती केलेली आहे त्यांनी. आणि एक जी मनपूर्वकता असते ती सगळी त्यांच्या बोलण्यामध्ये तुम्हाला दिसली असेल. खरं तर अनेकदा मी त्यांना भेटलो आहे, अनेकदा या मंचावर मी आहे, पण अशा पद्धतीचा माणूस म्हणून एक लगाव नावाची गोष्ट असते ना, ही लगाव नावाची गोष्ट म्हणजे या सातारा संमेलनाचं वैशिष्ट्य आहे.
की अनेक बुक स्टॉल्स आहेत तिकडे आणि सगळीकडे बुक स्टॉल्स असतात, साहित्य संमेलनामध्ये असतात, पण इथे प्रत्येक बुक स्टॉलवाला एकतर खरेदी खूप चांगली होते, विक्री खूप चांगली होते इथे म्हणून असेल, पण ह्या सगळ्या सातारच्या आयोजकांशी त्यांचं नातं जे आहे ते अत्यंत कौटुंबिक नातं आहे. आणि त्याच्यामुळे तुम्ही जर का कुठल्याही स्टॉलवर गेलात तर ते जसं संमेलनाच्या वेळी संमेलनाच्या आयोजकांविषयी काहीतरी तक्रार करत असतात, तसं तक्रार न करता या सगळ्या लोकांविषयी प्रेमाने बोलत असतात. हा इतर सगळ्या बुक स्टॉल म्हणजे प्रदर्शन आणि इकडच्यामध्ये फरक आहे आणि तो आपल्याला सगळा जाणवतो त्यांच्या बोलण्यामधूनही. सुरुवातीला सांगतो, म्हणजे खरं तर माफी मागायची गरज नाही, ऋग्वेदीचा आवाज इतका बसलेला आहे की तिला बोलता येत नाही आणि खूप सर्दी झाली, खूप खोकला झाली. शेवटी मीच तिला विनंती केली की म्हटलं गौरी जर का येत असेल तर फार बरं होईल, कारण गौरी अनेक दिवस सध्या कविता वाचनाचे, अभिवाचनाचे कार्यक्रम करते आणि खूप बरं असं की अलीकडे श्यामची आई नावाच्या चित्रपटामध्ये श्यामच्या आईचं काम तिने केलेलं आहे, ज्याचं मी एक्सपेक्ट करतो की तिला यावर्षीचं प्राईज असेल अभिनयाचं. पण त्याहीपेक्षा अगोदर झी टी व्हीवर बायको अशी हवी नावाची एक मालिका झाली, त्या मालिकेची ती हिरोईन होती आणि त्या मालिकेचं शीर्षक गीतसुद्धा मी लिहिलं होतं, त्याच्यामुळे पहिल्यांदा आमचा संबंध आला. त्याच्यामुळे एका अर्थानं ती मुलीसारखीच आहे. पण मी सकाळी जे म्हटलं ती कविता आता परत तुमच्यासाठी म्हणतो. मुली पटकन बापाच्या सगळ्या गोष्टींना हो म्हणत नाही, काहीतरी ॲटिट्यूड दाखवतात असं, हां पप्पा मला जमत नाही, पप्पा अमुक होत आहे, पप्पा तमुक होत आहे. खरं तर खूपदा असं असतं की वडिलांबरोबर जायचं म्हणजे त्यांना थोडंसं टेन्शन असतं की हा आता काय आपल्याला बाप कामाला लावेल आपल्याला माहीत नाही, असं एक असतं. त्याच्यामुळे साताऱ्याला गेल्यावर काय होईल, तिकडे कसा ऑडियन्स असेल, काय सगळं असं एक मनामध्ये संभ्रम, त्याच्यामुळे हो की नाही हो की नाही. पण तिने हो म्हटलं होतं, तिला खूप यायचं होतं, तिला मी खूप सांगितलं होतं, पण तिची प्रकृती नीट नसल्यामुळे ती येऊनसुद्धा काही फायदा नव्हता, म्हणजे नुसतीच बसून राहिली असती ते. त्याच्याऐवजी मी म्हटलं गौरी खूप छान बोलेल. आणि गौरी तुला माहीत असेल, प्रदीप निफाडकर यांनी एक कविता लिहिली, ज्या कवितेचा आधार घेऊन मी कधी ऋग्वेदी आली नाही म्हणून वाईट वाटत घेत घेत नाही, कारण जागोजागी भेटत असते माझी मुलगी, जागोजागी भेटत असते माझी मुलगी, कोणाच्याही मुलीत दिसते माझी मुलगी, कोणाच्याही मुलीत दिसते माझी मुलगी, कर्जाचा हा डोंगर थोडा हलण्यासाठी मुलासारखे राबत असते माझी मुलगी, मुलासारखे राबत असते माझी मुलगी, चित्र काढते, पोळ्या करते, गाणी गाते.
हां. वाह सर. <chuckles> हं.
अलीकडच्या मुलींना सगळं करावं लागतं, म्हणजे नुसतं शिकून फायदा नाही, एम बी ए होऊन फायदा नाही, मोठी नोकरी लागून फायदा नाही. तर तिला तुला काय येतं गं मुली, मग ती सांगते मला चित्र येतं, मग मला नृत्य येतं, मला गाणं येतं. मग पूर्वी तर गाणं म्हणायला पण सांगायचे, मग ती गाणं म्हटल्यावर साधारणतः अंदाज यायचा की बरा आवाज आहे, मग तिला होकार वाढत जायचे होकार. तर आता अलीकडच्या मुलींना कळलं, त्याच्यामुळे ते सगळ्या गोष्टी अगदी निगोतीने करतात. चित्र काढते, पोळ्या करते, गाणी गाते, दुःखालाही खुशाल पिसते माझी मुलगी, दुःखालाही खुशाल पिसते माझी मुलगी. आणि घरी यायला मला जरासा उशीर होता, आई सोबत जागत बसते माझी मुलगी, आई सोबत जागत बसते माझी मुलगी. आठवते आठवते मज माझी आई अशीच होती, आठवते मज माझी आई अशीच होती. सगळ्या बापांना मुली का आवडतात त्याचं एका ओळीत उत्तर आहे की आठवते मज माझी आई अशीच होती, जेव्हा माझे डोळे पुसते माझी मुलगी, जेव्हा माझे डोळे पुसते माझी मुलगी. घरी यायला मला जरासा उशीर होता, आई सोबत जागत बसते माझी मुलगी, आणि तिला न्यायला राजकुमारा उशिरा येतो. सगळ्या बापांना वाटत असतं की आपल्या मुलीचं लग्न लवकर होऊ नये, जरा थोडंसं ढकललं पुढे तर चालेल, आणखीन ढकललं पुढे तर चालेल. कारण सतत ती अवतीभोवती वावरताना दिसण्याची तिला इतकी सवय झालेली असते बापाला की तो म्हणतो की तिला न्यायला राजकुमार उशिरा येतो, अजून मजला अल्लड दिसते माझी मुलगी, अजून मजला अल्लड दिसते माझी मुलगी. ही कविता अनेक ठिकाणी म्हटली आणि प्रत्येक वेळी शेवटची ओळ म्हणताना डोळ्यात पाणी येतं. त्याचं कारण नवीन सिस्टीमप्रमाणे मुली फार लांब जात नाहीत, जवळच असतात कुठेतरी. म्हणजे मी मुलुंडला, ती गोरेगावला, आता गौरी समजा पुण्याला आहे पण मुंबईत पण असते, जवळ असते त्याची. पण जाण्याचा क्षण असतो तो भयंकर त्रासदायक असतो. त्याच्यामुळं त्या सगळ्या भावना या बाप आणि मुलीमध्ये असतात. बापलेकी नावाच्या पुस्तकाचा उल्लेख केला, त्या पद्मजा फाटक त्यावेळी मला माहिती आहे, अप्रतिम असं ते पुस्तक आहे. आणि प्रिया तेंडुलकर यांनी विजय तेंडुलकरांबद्दल काय लिहिलं आहे, किंवा त्यात अनेक म्हणजे शरद पवारांच्या मुलींनी म्हणजे सुप्रिया ताईंनी बाबांबद्दल काय लिहिलं आहे, हे सगळं जर का वाचलं तर तुम्हाला या सगळ्या रिलेशनच्या मागचं जे वेगळं वातावरण आहे ना हे बघायला मिळतं. आज ऋग्वेदी असती तर तिने माझ्याबद्दल किती चांगली बोलली असती माहीत नाही, माझी कंप्लेंट्स केली असती तिने की कसे बाबा मला त्रास द्यायचे. किंवा ऋग्वेदीच्या बाबतीत मी सांगतो की ती अभिनयात अजिबात येणार नव्हती. मी जेव्हा एकांकिका करायचो त्यावेळी तिला भयंकर राग यायचा, कारण एकांकिका करणारी माणसं घरात आली की ती सगळं घर ऑक्युपाय करायची आणि तिला खेळायला मिळायचं नाही. त्याच्यामुळे ती भयंकर काय तणतण तणतण करत असायची. हे बघ ना, आले आता बाबांचे मित्र, आता मला बसायला पण जागा नाही, सगळं ऑक्युपाय करणार वगैरे, असं तिला राग यायचा. आणि सगळ्यात गंमत म्हणजे नाटक नावाची गोष्ट अशी रागासारखीच होती तिच्या दृष्टीने. नाटक म्हटलं की तिच्या कपाळाची शीर अशी हे व्हायची. पुढे गंमत अशी झाली की रुईया कॉलेजमध्ये जेव्हा ती शिकत होती तेव्हा त्या कॉलेजमध्ये एकांकिका स्पर्धेमध्ये एका मुलीला प्राईज मिळालं. आणि तुम्हाला मुंबईमधली प्रथा माहिती आहे सगळ्या ह्या नाटकातल्या ग्रुपची की एकांकिका स्पर्धेत जी जी मुलगी पहिली येते त्या मुलीला हे नाटकातले सगळे निर्माते ताबडतोब भेटतात आणि ट्राय करतात. तुला पण गौरी अनुभव असेल. तर म्हणून रुईयामधल्या एका मुलीला मोहन वाघांनी बोलवलं. मग ती मोहन वाघांना मुलगी मोहन वाघांनी बोलवल्यावर तिला थोडंसं असं वाटलं की क्या बात है, साक्षात मोहन वाघाने मला बोलवलं. म्हणून तिने ऋग्वेदीला सांगितलं की तुला माहिती आहे का मी कोणाकडे चालली आज, मी मोहन वाघांकडे चालली आहे. आणि मग काहीतरी असं एक हे करायचं म्हणून येतेस का, येऊ शकतेस तू माझ्याबरोबर, तू चल ना माझ्याबरोबर. म्हणून ऋग्वेदीला ती घेऊन गेली. हां, आणि ऋग्वेदी पण म्हटली ठीक आहे बघूया काय एक्सपिरियन्स आहे हिचा वगैरे. तिला नाटकात जायचं नव्हतं किंवा काहीच करायचं नव्हतं, नुसतंच आपलं एक सहेली म्हणून गेली ना तशी गेली होती ती. तिकडे गेल्यावर मोहन वाघांनी एक परिच्छेद वाचायला दिला त्या मुलीला आणि तिने तो वाचला आणि ती खूप चुका करत होती वाचताना. आणि ऋग्वेदी बाजूला बसून सांगत होती, अगं हे असं वाच, हे असं वाच, हे असं वाच, असं सांग. ते मोहन वाघाने बघितलं, ते म्हणले तिला तू काय सांगतेस, तूच वाचून दाखव ना मग वगैरे. तर ती अशी जरा सटपटली, पण तिने वाचून दाखवलं. ऋग्वेदीचा आवाज लख्ख आहे आणि ती अनेक वर्ष नाटक माझं बघितलं असल्यामुळे डिक्शन नावाची गोष्ट तिला माहिती आहे. तर तिने ते वाचून वाचलं फक्त तो परिच्छेद आणि मोहन वाघ म्हणाले उद्यापासून तू ये प्रॅक्टिसला म्हणून. आणि तिची नाटकात एंट्री झाली. तर ते नाटक सगळ्यात म्हणजे असो आणि हसू नावाचं नाटक होतं पहिलं नाटक. आणि पहिल्या नाटकातच तिच्याबरोबर मोहन जोशी आणि रेमा लागू हे सगळे लोक होते. शाई मधुनी काजळ गैरे, पत्र लिही पण नको पाठवू, शाई मधुनी काजळ गैरे, लिपिरेषांच्या जाळीमधुनी नको पाठवू हसू लाजरे, निपिलेशांच्या जाळीमधुनी नको पाठवू हसू लाजरे, चढण लाडकी भोईवरची नको पाठवू वेलांटीतून, चढण लाडकी भोईवरची नको पाठवू वेलांटीतून, नको पाठवू तीळ गालीचा पूर्णविरामाच्या बिंदूतून, नको पाठवू तीळ गालीचा पूर्णविरामाच्या बिंदूतून, नको पाठवू शब्दामधुनी, नको पाठवू अक्षरातूनी शब्दामधले अधरे स्पंदन, नको पाठवू स्पर्शामधुनी, नको पाठवू कागदातूनी स्पर्शामधला कंप विलक्षण, नको पाठवू कागदातूनी स्पर्शामधला कंप विलक्षण, नको पाठवू वीज सुवासिक घडी घडीतून उलगडणारी, नको पाठवू वीज सुवासिक घडी घडीतून उलगडणारी, नको पाठवू असे कितीदा सांगितले मी तू हट्टीपणा, नको पाठवू असे कितीदा सांगितले मी, तू हट्टी पण पाठवशी ते सगळे सगळे पहिल्या ओळीमध्येच मिळते.
वा. हम्म. वा वा. हम्म. वा.
पाठवशी ते सगळे सगळे पहिल्या ओळीमध्येच मिळते. पत्रच त्यानंतरचे मग वाचायाचे राहून जाते.
वाचायाचे राहून जाते.
पत्रच त्यानंतरचे मग वाचायाचे राहून जाते. मी भाग्यवान लोकांपैकी आहे. काय ते पत्रात लिहा अशी एक त्यांची कविता आहे. तर ती कविता म्हणजे काय, फॉरेनमध्ये कोण गेला ना मोठा शिकायला किंवा नोकरी करायला, तर तो पैसे पाठवतो इकडे बायकोला, पण पैसे पाठवल्यावर त्याला इतकं इन्सिक्युरिटी वाटत असतं की तो तिला काय काय असं संदेश पाठवत असतो. हां, म्हणजे काय म्हणतात, संहिता, नवऱ्यांची संहिता, की तू ठेवणीतले कपडे घालू नकोस, ठेवणीतल्या साड्या नेसू नकोस, म्हणजे मी नाही ना तिकडे, त्याच्यामुळे ते तुझ्या त्या बचत गटांमध्ये जाऊ नकोस, मिटिंगांना जाऊ नकोस, असं काही ग्रंथ प्रदर्शन असलं तर जाऊ नकोस, आणि कार्यक्रमाला जाऊ नकोस, हिंदी पिक्चर बघू नकोस, सलमानच्या अजिबात बघू नकोस, असं म्हणजे ते कळतं बाईला. ती बाई वैतागते, ती म्हणते तुमच्या दोन मुलांना इकडे मी सांभाळते तुम्ही पाठवलेल्या पगारात, आणि वरती मला अशी पत्र लिहित आहे. म्हणून ती जे उत्तर देते ते उत्तर म्हणजे नारायण सुर्वेंची कविता आहे. ती काय म्हणतात नारायण सुर्वे? कुण्या मेल्यानं कळवलं तुम्हा मी ठुमकते रस्त्यावर, कुण्या मेल्यानं कळवलं तुम्हा मी ठुमकते रस्त्यावर, संशय माझा आला तुम्हा तर नाही जाणार बाहेर, पाणी भरायला जाऊ का नको काय ते पत्रात लिवा, पाणी भरायला जाऊ का नको काय ते पत्रात लिवा. अहो शंभर रुपयाचा हिशेब मागता आम्हीच काय एकटीनं खाल्ले, लाईटीचे वीस दिले, पाण्याचे तीस दिले, पन्नासचे राशन आणले, दूधवाल्याचे देऊ का नको काय ते पत्रात लिवा, दूधवाल्याचे देऊ का नको काय ते पत्रात लिवा. बाळाला आला तापन खोकला प्रायव्हेटला घेऊन गेले, शंभर रुपयाचे इंजेक्शन मारले, पाण्यातच पैसे गेले, याला जेजेला नेऊ का नको काय ते पत्रात लिवा, याला केईमला नेऊ का नको काय ते पत्रात लिवा. पहिल्यांदा आला रिकाम्या हातानं फुकट झाली खेप, आणि पोर झाली मोठी तिला आवडते गाण्याची ऐकायला टेप, आम्ही समध्यानी ऐकू का नको काय ते पत्रात लिवा, आम्ही समध्यानी ऐकू का नको काय ते पत्रात लिवा. कोण्या मेल्यानं कळवलं तुम्हा आम्ही ठुमकते रस्त्यावर, संशय माझा आला तुम्हा तर नाही जाणार बाहेर, पाणी भरायला जाऊ का नको काय ते पत्रात लिवा, दूधवाल्याचे देऊ का नको काय ते पत्रात लिवा, याला केईमला नेऊ का नको काय ते पत्रात लिवा. आणि शेवटच्या त्याच्यात मी असा बदल केला माझ्यासाठी किंवा तुमच्यासाठी की आम्ही कविता बी ऐकू का नको काय ते पत्रात लिवा, काय ते पत्रात लिवा. पण नारायण सुर्वे म्हणजे नारायण सुर्वे. हे झाले मर्ढेकर, तुम्ही त्या सुर्व्यांना भेटला नाहीत ते बरे झाले.
बरे झाले मर्ढेकर, तुम्ही त्या सुर्व्यांना भेटला नाही ते बरे झाले. तसे कवीने कवीला भेटणे कठीणच असते मर्ढेकर. आणि ते करंदीकर म्हणे म्हणतात, कविता भोगावी कपडे काढून, कविता भोगावी कपडे काढून. आता एका कवीने दुसऱ्या कवीला असे भेटायचे म्हणजे मोठी पंचायतच की मर्ढेकर. बरे झाले तुम्ही त्या सुर्व्यांना भेटला नाहीत ते बरे झाले, फार बरे झाले, फार बरे झाले. तर हे सगळे
पाऊस म्हणजे असतो काय, आभाळाला फुगतात पाय. पाऊस म्हणजे असतो काय, आभाळाला फुगतात पाय. गाणं म्हणजे असतं काय, शब्दांवरची ओली साय. सखी म्हणजे असते काय, सखी म्हणजे असते काय, मनामध्ये पैंजण पाय. आई म्हणजे आई म्हणजे असते काय, हंबरणारी व्याकुळ गाय. अशी छोटीशी पण सुंदर कविता आहे. मला काका तुम्हाला विचारायला आवडेल की हिने जो तुम्हाला प्रश्न विचारला, तर तुमच्या त्या शीर्षक गीताचं म्हणजे तुम्हाला ते सुचलं कसं? म्हणजे जे हिने विचारलं की त्याचा जन्म कसा झाला, तर त्याविषयी ऐकायला खरंच म्हणजे मला आवडेल. मगाचपासून मी तुम्हाला असं कुठे थांबू ते बघत होतो, पण तुम्ही इतकं सुंदर बोलताय की असं ऐकत राहावं असं वाटतंय. तर प्लीज एवढं.
गाण्याचं मी सांगेन तुम्हाला. खरं तर गाण्याचं सगळ्यांना मी खूप लोकांना मी सांगतो, माझ्या कवितेच्या कार्यशाळेत येतो ना तेव्हा सांगतो की गाणं म्हणजे कविता तुम्ही म्हणायला पाहिजे असं नाही, तुम्ही काही म्हणा पण ते सुरात म्हणा. हं? साधं सोपं सरळ ते लिहावं, उगाच कशाला खोलात शिरावं, एक चालणं चालत जावं, वाट संपली की तिथेच थांबावं, वाहणाऱ्या प्रवाहात कृतार्थ व्हावं, सूर सापडतात आनंदानं गावं, ज्याचं त्याचा आभाळ ज्याला त्याला मिळावं, रडगाणं का होईना पण ते सुरात गावं. हे असं आम्हाला शिकवलं गेलेलं आहे. एक राजा फडणीस म्हणून पुण्याचे कवी आहेत, त्यांची कविता आहे. तर मी माझा रियाज आहे ना रियाज, तो तुम्हाला सांगतो. तो रियाज मी अजिबात कविता कधी ऐकल्या नव्हत्या. मी ऐकलं पहिल्यांदा काय तर मोहम्मद रफीची गाणी, किशोर कुमारची गाणी, लता दीदीची गाणी, किंवा ते सगळे मन्नाडे वगैरे त्या काळातले होते ना. त्याच्यामुळे मी सगळं जे म्हणायचो पूर्वी ते सगळं त्या लोकांचं असायचं. आणि त्या लोकांचं असल्यामुळे म्हणजे मोहम्मद रफीचं जर का तुम्ही गाणं ऐकलं कधी या दृष्टीने की तुमच्या लक्षात येईल अत्यंत परफेक्ट गाणारा माणूस मोहम्मद रफी आहे. आणि त्याच्यामुळे त्याचं डिक्शन ज्याला येतं त्याला आयुष्यात दुसरं काही शिकायची गरज नाही. म्हणजे असं पुकारता चला हूं मैं गली गली बाहर की, बस एक छाँव जुल्फ की, बस एक निगाह प्यार की, पुकारता चला हूं मैं, हे ज्याला म्हणता येतं ना त्याला मग बाकीचं.
वा.
मी अनेक वेळा कवितांच्या कार्यक्रमात जाताना समजा ट्रेनच्या फुटबोर्डवर उभा असतो तर मी रियाज करत असतो, तर लोकांना वाटतं मी कवितेचा रियाज करतो. मी कवितेचा रियाज नाही करत, मी ही सगळी गाणी म्हणत असतो. कुठली कुठली गाणी, कौन है जो सपनों में आया, कौन है जो दिल में समाया, ये झुक गया आसमां भी इश्क नया रंग लाया. तर ते ओ प्रिया हा आवाज जर का तिकडे माझा लागला ना तर कवितेत बरोबर लागतो, अशी त्याची सिस्टीम आहे. तर हे सगळं मला यासाठी सांगावंसं वाटतं की कवी झाला किंवा कुठलाही कलाकार झाला त्यांनी हे नको आपलं, हे नको आपलं असं करता कामा नये, सगळं ऐकायला पाहिजे. आपल्यामध्ये भारतीय संगीतात नेहमी लफडं फार असतं की तो किराणा घराण्याचा असला ना की तो ते अतरौली घराण्याचं, इंदूरच्या घराण्याचं ऐकत नाही, ग्वाल्हेर घराण्याचं ऐकत नाही. किंवा इतकं स्ट्रिक्ट असायचं पूर्वी की ऐकायला जरी शिष्य गेला ना तरी त्याच्याबरोबर ते गुरु बोलायचे नाहीत काही दिवस, का ऐकायला गेला असतो त्याचं. पण नवीन सगळी जी पिढी आलेली आहे, म्हणजे अगदी राहुल देशपांडेंचं उदाहरण आहे की तो वसंतराव देशपांडेंची गायकी तर शिकलेलाच आहे, पण तो मग बाकीच्या सगळ्या घराण्यांचं पण शिकतो, म्हणून त्याचं गाणं हे समृद्ध होत जातं. तसं आम्ही पण म्हणतो की केवळ एकच एक ऐकून फायदा नाही, हे पण ऐकलं पाहिजे, ते पण ऐकलं पाहिजे, हिंदी गाणी पण ऐकली पाहिजेत, बंगाली गाणी पण ऐकली पाहिजेत, असं. ओके.